नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्वजण सेवा करत असतो, पण ती सेवा करत असताना आपल्याकडून काही स्वामी भक्तांकडून एखादी एक चूक घडते आणि ती चूक अतिशय मोठी आहे. तीच चूक तुम्हाला मला इथे सांगायची आहे आणि ती जर चूक आपल्याकडून होत असेल, नकळत होत असेल, तर आपल्याला कितीही सेवा केली तरीही आपल्याला त्याचं फळ मिळणार नाही आणि त्याचं समाधान आणि तो आनंदसुद्धा मिळणार नाही आहे. तर कोणती आहे ती चूक मी तुम्हाला इथे सांगणारच आहे, पण त्याआधी एक छोटीशी विनंती आहे माझी की तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आहे ना थोड्याफार लोकांकडून असं ऐकलेलं आहे की आपण या गुरुपौर्णिमेपासून जी सेवा सुरुवात केलेली आहे ती जास्तीत जास्त सेवा किती होते ते येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत ती लिहून ठेवायची. तर हे योग्य आहे की अयोग्य आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही मला नंतर सांगाच, पण माझ्या मते हे पूर्णपणे अयोग्य आहे, चुकीचं आहे. आपण देवाची सेवा करतोय, आपल्या परमेश्वराची आपण स्मरण करतोय आणि ते आपण सेवा लिहून ठेवायचं म्हणजे यामध्ये काय तथ्य आहे का? तर अजिबात नाही आहे. ही सेवा आपल्याला लिहून ठेवायची नाही आहे. आपण जेवढी सेवा केली आहे ती आपण स्वतः करत नाही आहे, तर आपले स्वामी, आपले गुरु माऊली आपल्याकडून करून घेत असतात आणि हे काय आपल्या मनाने आपण करत नसतो. त्यांच्या जर मनात आलं तर ते आपल्याकडून एका क्षणात सेवा बंद करू शकतात, एवढे लीलाविग्रही आपले स्वामी आहेत. तर आपण कोण आहे सेवा करणारे? आणि आपण जे बोलतो मी केली सेवा, मी एवढं केलं, मी एवढे पारायण केले, मी एवढं तेवढं केलं, पण यामुळे आपण हे केलेलं असतं का, खरंच केलेलं असतं का? हा गर्व अहंकार ठेवायला नाही पाहिजे. आणि आपल्याला सेवेत आणणारे कोण असतात? आपले स्वामीच तर असतात ना. आपण स्वतःहून कधी सेवा करत नसतो. आपण काही यापूर्वी कधी सेवा केलेली असती का? कोणाला 2 वर्षे झाले असतील, कोणाला 10 वर्षे झाले असतील सेवेमध्ये येऊन, कोणाला 5 वर्षे झाले असतील, कोणाला 1 वर्ष झाला असेल, पण प्रत्येकाला स्वामींनी सेवेमध्ये आणले ना, किंवा कुणाच्या तरी कुणाच्या मार्फत ते सेवेमध्ये आले आहेत. त्यामुळे आपण नेहमीच उलट स्वामींचे ऋणात राहिले पाहिजे आणि त्यांचे ऋण मानले पाहिजेत. त्यांचे उपकार आपण कधीही फेडू शकत नाही आहे. ही सेवा तर काहीच नाही आहे. आपण त्यांचे उपकार आपला अख्खा जन्म घालवला तरी फेडू शकत नाही आहे, कारण त्यांनी आपल्याला या सेवेमध्ये आणले आणि या सेवेमध्ये आपल्याला जे मिळालं आहे ना त्यांच्या सेवेतून, तो जो आनंद आहे, जे समाधान आहे आणि जे घरामध्ये जी आपल्या शांती आणि सुखसमृद्धी आहे ती फक्त त्यांच्या सेवेमुळे आहे.
त्यांच्या सेवेत येण्याच्या अगोदर आपण कसे होतो हे सुद्धा आठवायला पाहिजे की आपण त्यावेळेला आपलं आयुष्य कसं होतं आणि आता त्यांच्या सेवेमध्ये आल्यानंतर आपलं आयुष्य किती बदललेलं आहे. मग अशा वेळेला आपण जर ती केलेली सेवा जर लिहून ठेवत असेल तर खूप चुकीचं आहे. आणि प्लीज कृपा करून ते सेवा कुणीही लिहून ठेवू नका. या पौर्णिमेपासून त्या गुरुपौर्णिमेपर्यंत असलं काहीही लिहून ठेवायचं नाही आहे. उलट आपण स्वामींना आभार मानायचे आहेत. स्वामी, तुम्ही माझ्याकडून जी सेवा करून घेतायत त्यासाठी मी तुमचा आयुष्यभराचा ऋणी राहील. आणि या गुरुपौर्णिमेपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या आणि मला तुमच्यासोबत राहण्याची संधी मिळवून द्या. आणि तुमच्यासोबत असल्यामुळे मला कुठल्याही गोष्टी मागण्याची गरज नाही आहे, कारण तुम्ही सर्व देतच आहात आणि तुमचा वरदहस्त जर डोक्यावरती असेल तर मला दुसरं काय मागण्याची गरज नाही आहे. माझं कुटुंब सुखी राहणार आहे, माझं कुटुंब सुरक्षित, मी सुरक्षित राहणार आहे. त्यामुळे मला फक्त तुमची साथ हवी आहे, मला दुसरं काहीही नको आहे. एवढी विनंती आपण स्वामींना आपल्या करायची आहे. आणि आपले जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत ना, आत्ता नवीन नवीन स्वामी सेवेमध्ये लागलेले आहेत, तर त्यांना हे माहीत नसेल एखाद्या वेळेस, आणि त्यांना जर कुणी सांगितलं असेल की गुरुपौर्णिमेपासून येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत जी सेवा केलेली आहे, जी पारायणे केलेली आहे ते लिहून ठेवा, किती वेळा मंत्र केला, किती वेळा काय केलं, तर हे त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की त्यांनी प्लीज असं काही करू नका. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर, आणि तुम्हाला खरंच याची गरज आहे या व्हिडिओची, कारण आपली सेवा कधीही आपण लिहून ठेवली जात नाही आहे. जसे आपले स्वामी आपल्याला दोन्ही हातांनी भरभरून देत असतात, भक्तांना आशीर्वाद देत असतात, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतात, आपण जेवढे मागतो त्यापेक्षा जास्तीत जास्त पटीने आपल्याला ते देण्याचा प्रयत्न करत असतात आणि देत असतात. आणि आपण केलेली सेवा का लिहून ठेवायची? मग आपण ही सेवा लिहून ठेवणे म्हणजे अतिशय चुकीचं काम करत आहोत. त्याने आपल्या मनाला कधी समाधान वाटणार नाही किंवा केलेल्या सेवेचं काहीही फळ मिळणार नाही आहे आपल्याला. मला तर ते अजिबातच पटलेलं नाही आहे. तुम्हाला जर पटलं असेल किंवा पटलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. आणि सेवा लिहून ठेवू नका प्लीज. सर्वांनी सेवा करा, जास्तीत जास्त सेवा करा. जर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरूंसोबत काहीतरी मागायचं असेल स्वामींकडे तर असं मागा की स्वामी, येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत मी आत्तापासून ते येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत मी जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवू शकतो आणि ते घडवण्यासाठी तुम्ही माझ्या प्रयत्नांना यश द्या. एवढंच आपल्याला स्वामींकडे मागायचं आहे. आणि स्वामी त्यावेळेला तथास्तु नक्कीच म्हणणार आहेत, कारण आपण स्वामी सेवेकरी घडवणार आहोत. आणि हे कार्य आपल्या प्रत्येकाने केलं पाहिजे, प्रत्येकाला आधार दिला पाहिजे. कित्येकांचे संसार बिघडलेले आहेत, कित्येकांच्या आयुष्यामध्ये वादळ निर्माण झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूचे लोक कितीतरी भयंकर आजाराने त्रस्त झालेले आहेत, त्यांना आपण वाट दाखवूया, स्वामी सेवेत आणूया आणि जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवूया. त्यांच्याकडून करून घेऊया सेवा मनोभावे आणि आपणसुद्धा करूया. यामुळे आपल्याला पुण्यच लागणार आहे आणि आपलं वाईट काहीही होणार नाही आहे. पण चुकीच्या गोष्टी कोणाच्या तरी ऐकून अशा पद्धतीने करू नका.
आणि नकळत तुमच्याकडून जर ही चूक होत असेल तर ती चूक आत्ता सुधारा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आणि जर आपल्या आजूबाजूला जरी कोण अशा पद्धतीने सेवा लिहून ठेवत असेल तर त्यांनासुद्धा सांगा की सेवा लिहून ठेवू नका. आणि आपल्याला हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला फक्त सेवा करायची आहे. जे काही आपल्याला वाटत आहे, मनातून येत आहे, ती सेवा आपल्याला करायची आहे आणि त्याचा हिशेब फक्त स्वामी घेतील. आपण त्याचा हिशेब लिहून ठेवायचा नाही आहे. आपण जे काही सेवा करतो त्याचा हिशेब स्वामींकडे असला पाहिजे, आपल्याकडे नाही. आपल्याकडे फक्त, आपल्या हातात फक्त एवढंच काम आहे की सेवा करणे. आपल्याला जे मनात आज वाटलं आपल्याला पारायण करायचं आहे तर आज उठून आपण पारायण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जपमाळ वाढवायची असेल तर जपमाळसुद्धा वाढवायची आहे, पण ती अजिबात लिहून ठेवायची नाही आहे. किती माळा केल्या, काय केलं याचं आपल्याला काहीही भान ठेवायचं नाही आहे. त्याचा हिशेब स्वामी घेतील आणि त्याप्रमाणे ते आपल्याला फळसुद्धा देणार आहेत. पण ही चूक करू नका. माझ्या मते ही पूर्णपणे चुकीचं आहे आणि तुम्ही पण ही चूक करू नका. स्वामींनी आपल्याला जे काही दिले त्यामध्ये आपण समाधान मानूया. खूप दिले त्यांनी आपल्याला, खूप समाधान दिलेलं आहे. आपण फक्त हे समाधान घेऊया आणि इतर लोकांनासुद्धा ते समाधान देण्यासाठी प्रयत्न करूया. आणि हीच तर स्वामींची शिकवण आहे ना. आणि आपल्याकडून एखाद्या गरजवंताचे काम होत असेल आणि ते झाल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचं जे समाधान असतं ते लाख मोलाचं आहे आणि हे स्वामींना आवडतं. आणि आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एक संकल्प करूया की आपण जास्तीत जास्त सेवा करूया, पण ती लिहून न ठेवता जास्तीत जास्त सेवा स्वामींना सांगूया आपण आमच्याकडून करून घ्या. आणि जास्तीत जास्त सेवेकरी घडवण्यासाठी सुद्धा स्वामींना सांगूया आपण, ते आमच्याकडून घडवून घ्या. आणि ही होती छोटीशी माहिती स्वामी सेवेबद्दल. आणि ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही आहे. आणि जर माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.